आज गुरुवार दिनांक 24 जुलै 2025 रोजी आलेली आहे आषाढ अमावस्या. यालाच दर्श अमावस्या पण म्हणतात. पण या दिवशी अनेक जण मोठ्या प्रमाणावर दीपपूजन करत असतात, म्हणून याला अनेक जण दिव्यांची अमावस्या किंवा दिव्यांची आवस या नावाने पण ओळखतात. या आषाढ अमावस्येच्या दिवशी दीपपूजन करण्याची पद्धत आहे, त्यामुळे आपण सर्वजण या दिवशी आपल्या घरातील जे काही छोटे मोठे वापरात असलेले ठेवणीतले दिवे, सर्व प्रकारचे दिवे काढून स्वच्छ घासून पुसून आपण या दिवशी दिव्यांची पूजा करायची असते. आणि या दिवशी घरामध्ये त्याबरोबरच मोठ्या मोठ्या मंदिरामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर दीप प्रज्वलन केले जाते, दिव्यांची आरास केली जाते. आणि या दिवशी आपण घरात पण दिव्यांची पूजा करतो, कणकेचे दिवे बनवून त्या दिव्यांना ओवाळतो. पण त्याचबरोबर आपल्याला आपल्या घरामध्ये मुख्य ठिकाणी 2 दिवे लावायचे आहेत, जेणेकरून माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये आकर्षित होते, कायम टिकून राहते, माता लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये अखंड राहतो. त्यासाठी या दीप अमावस्येच्या दिवशी आपल्याला 2 दिवे लावायचे आहेत. तर ते दिवे कुठे लावायचे ते मी तुम्हाला सांगते, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर ही दिव्यांची अमावस्या बुधवारी 23 जुलैला उत्तर रात्री 2:28 लागलेली आहे. ते गुरुवारी 24 तारखेला उत्तर रात्री 12:40 असणार आहे. गुरुवारी 24 तारखेला अमावस्या ही संपूर्ण दिवसभर आहे, त्यामुळे आपल्याला जे काही उपाय करायचे असतील किंवा दिव्यांची पूजा करायची असेल तर ती आपल्याला गुरुवारी 24 जुलैला करायची आहे. या दिवशी संपूर्ण दिवसभर अमावस्या आहे, त्यामुळे आपण आपल्या सोयीनुसार सकाळी किंवा सायंकाळी दीपपूजन करू शकतो. सकाळी आपली रोजची देवपूजा झाली की तुम्ही दिव्यांचं पूजन करू शकता. जमत नसेल, वेळ नसेल तर तुम्ही सायंकाळी दिवे लागणीला जेव्हा आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन होतं त्यावेळी सुद्धा तुम्ही दीपपूजन करू शकता. योग्य आणि सोप्या पद्धतीने दीपपूजन कसे करावे याचा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनेलवरती आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, नक्की जाऊन पहा. या दिवशी अमावस्या आहे, तर अमावस्या ही काय तिथी अशुभ नाही, उलट या दिवशी आपण लक्ष्मीचं पूजन करत असतो. या अमावस्येच्या दिवशी आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन होत असतं, आपल्या घरात लक्ष्मी येते. पण ती लक्ष्मी टिकून राहण्यासाठी आपल्याला काही ना काही उपाय करावे लागतात. आणि आज दीप अमावस्या आहे तर आपल्याला दिव्यांची पूजा करायची आहे. जसं आपण रोज देवांची पूजा करतो अगदी त्याचप्रमाणे आपल्याला दिव्यांची पूजा करायची आहे. आणि मग सायंकाळ झाली, अंधार पडायला लागला, जेव्हा तिन्ही सांजेची वेळ येते तेव्हा आपल्याला मुख्य दरवाजाच्या बाहेर असे 2 दिवे लावायचे आहेत. म्हणजे उंबरठ्यावर दोन्ही बाजूला आपल्याला 2 दिवे प्रज्वलित करायचे आहेत. या दिवशी दीप अमावस्या आहे, त्यामुळे तुम्ही तुमच्या देवघरात पण दिव्यांची आरास करू शकता.
पण मात्र दिवे लागण्याच्या वेळेला उंबरठ्यावर असे 2 दिवे दोन्ही बाजूला नक्की लावा, कारण ती लक्ष्मी येण्याची वेळ असते. कारण अमावस्या म्हणजे काय, तर फक्त आपल्याला या दिवशी चंद्रदर्शन होत नाही. ही रात्र ही काळोखी रात्र असते आणि या काळोख्या रात्रीचा अंधार दूर करण्यासाठी या दिवशी आपण दीप प्रज्वलन करायचं आहे. माता लक्ष्मीला अंधार अजिबात आवडत नाही. जिथे भरपूर प्रकाश, स्वच्छता असते तिथेच माता लक्ष्मी निवास करते. त्यामुळे आपल्या घरात ही माता लक्ष्मीने अखंड वास करावा, आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा आशीर्वाद कायम राहावा म्हणून या दिवशी आपण दीप प्रज्वलन करायचं आहे. या दिवशी आपण दिवे लावल्यानंतर दिव्यांकडे आपल्या कुटुंबासाठी सुख समृद्धीसाठी प्रार्थना करायची आहे. तर आपला जो मुख्य दरवाजा आहे जिथे उंबरठ्यावर आपण स्वस्तिक आणि लक्ष्मीची पावले काढतो त्या ठिकाणी थोडे तांदूळ ठेवून, म्हणजे दिव्याला आसन म्हणून आपण थोड्या अक्षता ठेवायच्या आहेत, त्यावरती हळदी कुंकू वाहून आपण 2 दिवे दोन्ही बाजूला ठेवायचे आहेत. मग ते तुम्ही तुपाचे देखील लावू शकता, तेलाचेही लावू शकता. असे केल्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावरती नक्कीच प्रसन्न होईल. यामुळे आपल्या घरातील वातावरण चांगले राहते, घरामध्ये एक सकारात्मक ऊर्जा येते. ही आषाढ अमावस्येला gatari amavasya या नावानेही ओळखलं जातं. तर या दिवशी मांसाहार न करता या दिवशी आपण लक्ष्मीपूजन, त्याचबरोबर लक्ष्मीच्या आगमनासाठी अशी काही तयारी केली तर लक्ष्मी आपल्यावरती नक्कीच प्रसन्न होईल. कारण अमावस्या काळामध्ये लक्ष्मीपूजन करणं तसेच लक्ष्मीसाठी काही उपाय करणं हे खूप शुभ मानलं जातं. कारण दिवाळीमध्ये जेव्हा आपण सर्वात मोठं लक्ष्मीपूजन करतो तर ते आपण अमावस्या काळातच करत असतो. म्हणजे लक्ष्मीपूजनाची वेळसुद्धा अमावस्या काळातच दिलेली असते. त्यामुळे या दिवशीसुद्धा आपण लक्ष्मीपूजन करू शकतो. त्यामुळे आपल्या इच्छा पूर्ण होतात, आपल्या घरात कधीही कशाची कमतरता राहत नाही. कारण सुख, समृद्धी आणि ऐश्वर यांचे प्रतीक असलेली लक्ष्मीची पूजा या रात्री केली जाते. त्यामुळे या काळोख्या रात्रीचा अंधार दूर करून सगळीकडे दीप प्रज्वलन करून लक्ष्मीला प्रसन्न करूया, हाच तर उद्देश असतो अमावस्येला दीप प्रज्वलित करण्याचा. या दिव्यांबरोबरच आपल्याला तुळशीजवळ सुद्धा एक तुपाचा दिवा लावायचा आहे आणि आवर्जून प्रार्थना म्हणायची आहे. शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते. हा श्लोक तुम्हाला संपूर्ण म्हणायचा आहे आणि दिव्याला नमस्कार करायचा आहे. यामुळे आपल्या घरातील जी काही इडापिडा आहे ती टळून आपल्या घरात अखंड लक्ष्मी नांदते. कारण आपल्या आयुष्यात प्रथम सूर्यनारायण आणि दीपप्रज्वलन या दोन्ही गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत, कारण त्यामुळेच आपल्याला चांगली ऊर्जा मिळते आणि आपले आरोग्य उत्तम राहते. या दिवशी सायंकाळी आपल्या घरातील मुलांनाही ओवाळायचं आहे, कारण मुले ही घरातील वंशाचा दिवा आहे असं म्हणतात, म्हणून त्या दिवशी त्यांना ओवाळलं जातं. मुलांनाही दिव्यांनी ओवाळून मुलांनाही दिव्यासारखे तेज लाभू दे अशी प्रार्थना केली जाते. किंवा आपल्याकडे कोणाचा वाढदिवस असेल, रक्षाबंधन, दिवाळी, भाऊबीज, पाडवा असे काही सण असतील तर आपण निरांजन लावून औक्षण करत असतो त्या व्यक्तीचं, कारण त्या व्यक्तीचे आयुष्यसुद्धा दिव्यासारखे उजळून निघावे, त्याची उत्तरोत्तर प्रगती व्हावी, दिव्याप्रमाणेच तेज त्या व्यक्तीला लाभावे, हा यामागचा हेतू असतो. अशा प्रकारे दीप प्रज्वलन करण्याचं सुद्धा खूप मोठं महत्त्व आहे. त्यामुळे आपल्याला जमेल तेवढं आपल्या दारामध्ये तुळशीजवळ किंवा मुलांचं औक्षण अशा प्रकारे तुम्ही दीप प्रज्वलन नक्कीच करा. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.